उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, समर्थ सेवेकरी, आत्ताच आपण स्वामींच्या आरतीचं गायन केलेलं आहे. पाठोपाठ आरतीनंतर आरती म्हणजे आर्ततेनं केलेली सद्गुरूंना प्रार्थना, त्याला आरती असं म्हणतात. स्वामींच्या वाराचं औचित्य ठेवून श्री स्वामी चरित्र सारामृताचं सामुदायिक पारायण केलेलं आहे. आमच्या प्रतिनिधींनी हा स्वामींचा अमृततुल्य ग्रंथ याचा ओळख परिचय करून अनेक उद्ध्वस्त झालेले प्रपंच या ग्रंथानं, या सेवेनं आणि स्वामींच्या कृपेनं दुरुस्त झालेले आहेत, हे वास्तव आपणाला माहीत आहे. म्हणून आपण अत्यंत मनोभावे या ग्रंथाचे तीन अध्याय अकरा माळा जप करावा. मगाशी गुरुजींनी आपणाला सेवेकरी होण्यासंदर्भात हातवरती आपण केले होते. ही एक अत्यंत पुण्याची आणि पारमार्थिक बाब आहे. जे सेवेकरी होतात त्यांना अधिदैविक, भौतिक, आध्यात्मिक या त्रिविध तापातून सुटका होते आणि मानवनिर्मित निर्माण होणाऱ्या समस्यांचं स्वामी निवारण करतात. म्हणून आपणाला चिंतामुक्त, दुःखमुक्त व्हायचं असेल तर आपण रोज स्वामी चरित्राचे <clears throat> तीन अध्याय अकरा माळा जप आणि मनुष्य येताना अनेक ऋण घेऊन आलेला आहे, त्या ऋणमुक्तीसाठी पंचमहायज्ञ करावे. जे भाविक किंवा सेवेकरी रोज पंचमहायज्ञ करत असतील त्यांनी हात वरती करावेत. थोडेसे हात वरती आलेत. हात वरती नसणारा सेवक वर्गांना जर आपण सांगितलं तेही तुमच्यात सहभाग घेतील, त्यांच्याही समस्यांचं निराकरण निर्मूलन होईल. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की दिवसभरात एक रद्दी पेपरला थोडंसं तूप लावून पेटवणं, त्याला देवयज्ञ म्हणतात. अग्नीला तूप देवयज्ञ झालं. पूर्वी गोऱ्या लाकूड फाटा कोळसे असायचे, आता ते कालबाह्य होत चाललेलं आहे. म्हणून अग्नी जिथे निर्माण करतो तो कागदावर सुद्धा होतो, त्याला तूप टाकणं थोडंसं देवयज्ञ झालं. स्नानानंतर भगिनी स्वयंपाकाला तयारी करतात. केलेल्या स्वयंपाकातून छोट्या पोळीवर कावळ्याला घासभर अन्न देणं त्याला पितृयज्ञ म्हणतात.
आजही महाराष्ट्रात, भारतात भगिनी स्वयंपाक करतेवेळी जवळ कावळा येऊन ओरडून ओरडून हैराण होतो. छतावर ओरडेल, खिडकीत बसेल. आमच्या जुन्या भगिनी सांगतात कोणीतरी पाहुणा येईल म्हणून कावळा ओरडतो. <clears throat> तसं कावळ्याचा आणि पाहुण्यांचा काही संबंध नाही. पितर हे वासाचे भुकेलेले आहेत, म्हणून त्यांना घासभर अन्न देणं. तिसरं, तेवढंच अन्न गाईला देणं, त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. दिवसभरात आपण फावल्या वेळेत गाईला घासभर अन्न देणं हे ऋषी यज्ञाचं फळ आहे. चौथं, दिवसभरात चांगल्या व्यक्तीला भोजन देणं. आपण भोजनाची व्यवस्था दत्तपीठांमध्ये बारा महिने चोवीस तास केलेली आहे. त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांना अभिप्रेत असणारं अन्नदान, त्यात कुरवपूर, पिठापूर, वाडी, औदुंबर, गाणगापूर ही दत्तपीठं आहे आणि या ठिकाणी रोजीला महाअन्नदानाचा संकल्प केलेला आहे आणि त्या ठिकाणी देखील आपण अन्नदान करू शकता. अधिक माहिती आमचे प्रतिनिधी आपल्याशी दिवसभरासाठी संवाद साधणार आहेत. येणेप्रमाणे आपण ही पाच कामं रोज घरचे घरी करावी. दोन बोटात साखर मावेन एवढी साखर मुंग्यांना कोपऱ्यात घालावी, त्याला भूतयज्ञ म्हणतात. मनुष्य अनेक ऋण घेऊन आलेला आहे आणि त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी खरं तर हा उपाय सर्वसामान्य गरीब जनतेला बिना खर्चिक आणि परवडणारा. वीस मे रोजी परमपूज्य दादा, ज्यांना आपण स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि पिठले महाराजांचे एकमेव शिष्य म्हणून त्यांचा पुण्यतिथीचा उत्सव आहे. सत्तावीस मे रोजी निफाड तालुक्यात कसबे सुकेणे तथा दत्ताच्या सुकेणे इथे मोठा सत्संग आयोजित केलेला आहे आणि सोबत त्या ठिकाणी विवाह परिचय मेळावा सुद्धा सकाळच्या सत्रात त्यांनी ठेवलेला आहे. म्हणून nashik जिल्ह्यातील यजमान जिल्ह्यातल्या सर्व सेवेकऱ्यांनी आदल्या दिवशीच त्या ठिकाणी सहकार्य त्या ठिकाणी करण्यास जावं हे कळकळीचं आवाहन. अठ्ठावीस तारखेला मराठवाड्यात लातूर येथे मोठा सत्संग आयोजित केलेला आहे. तेथेही विवाह नोंदणी परिचय मेळाव्याचं लातूर येथे आयोजित आयोजन केलेलं आहे. मराठवाड्यातील नऊ जिल्हे त्या उपक्रमाला हजेरी लावणार आहेत, हे आपणाला माहितीसाठी आहे. तारीख सव्वीस रोजी रायगड जिल्ह्यात विवाह परिचय मेळावा उरण येथे आयोजित केलेला आहे. तेवीस तारखेच्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा आणि कूर्म जयंती आहे. अठ्ठावीस तारखेला स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती आहे. तर एकोणतीस मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांना परिचित आहे, ज्यांनी काही शतकापूर्वी काश्मीर ते कन्याकुमारी भारताचे रस्ते, ज्यांना भारताच्या यात्रा करायच्या आहेत त्यांच्यासाठी रस्ते, बारवा, पाणी याची उपलब्धता करून दिली. अजूनही जुन्या गावांमध्ये त्यांनी लावलेली झाडं, बारवा जशाचे तशा आहेत. एवढं काम जगाच्या पाठीवर कोणी करू शकत नाही. एवढं असामान्य काम आणि त्यांचा जीवनादर्श म्हणून जयंती थोरा मोठ्यांची आपण किंवा पुण्यतिथी करतो, तर त्यांनी केलेलं काम आपल्या स्मरणात राहावं आणि आपल्या कामामध्ये त्यांचा जीवनादर्श निश्चितपणे आपल्याला आचरणात आणता यावा हा त्या मागचा उद्देश आहे. तर त्या दृष्टीनं आपण या सर्व बाबी वास्तवात आपण बघाव्यात. त्यानंतर आज आपल्यात मूल्य शिक्षणाचं काम करणारे गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी घराघरात पुंडलिक श्रावणबाळ तयार होऊन वृद्धाश्रम मुक्त भारत करण्याची शपथ विद्यार्थ्यांना दिलेली आहे. म्हणून घराघरात पुंडलिक वृद्धांचा मानसन्मान व्हावा, वृद्धाश्रम नव्यानं उघडू नयेत, ही संकल्पना या कार्याची आहे. त्यांच्याशी आपण संवाद दिवसभरासाठी साधावा. त्यामध्ये मूल्यशिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्काराचा समावेश आहे. हा विषय प्रत्येक कुटुंबाचा खूप जिव्हाळ्याचा आहे. म्हणून आपण बारकाईनं केवळ समस्या सुटल्या म्हणजे काम झालं असं नाही.
आपण कोणाचं देणं लागतोय, पुढील पिढ्यांसाठी या जबाबदाऱ्या जुन्या पिढ्यांच्या आहेत त्या त्यांनी यशस्वीरित्या पार पाडाव्यात हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग प्रश्न उत्तर मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय द्यावा. रडत आलेली माणसं हसत पाठवणं, त्यांना सहकार्य करणं, त्या कामी हे प्रतिनिधी संध्याकाळच्या अस्तमानपर्यंत आपला बहुमोल वेळ चांगल्या कामासाठी खर्ची घालणार आहे. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद आहेत. पुढचा विभाग विवाह मंडळ आलेला आहे. आज अनेक पालकांच्या घरी मुलामुलींची विवाह याचं मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्यासाठी इथे परिचय मेळावा प्रति गुरुवार रविवारी घेतला जातो. बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि कुठलेही रुसवे फुगवे, मान सन्मान अपमान या साऱ्या गोष्टी विसर्जित करून आपणाला विवाह मंडळात भाग घेता यावा म्हणून ती व्यवस्था इथे परिचय मेळाव्यातून आपणाला करता येणार आहे. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन आगामी येणारा खरीप हंगाम त्याची काळजी कशी घ्यावी, बियाण्याची काळजी आधी मुठभर बी पेरण्याच्या आधी महिनाभर ते रुजवावं, त्याची उगवण शक्ती किती टक्के आहे ते बघावं, माती परीक्षण पाणी परीक्षण जमिनीचं करावं, तरच आपण शेतीत यश संपादन करू शकतो. अन्य काळजी घेताना शेतीविषयक धोरण या कृषी गीतेत दिलेलं आहे, ती आपण कृपया सहानुभूतीपूर्वक या बाबी समजावून घ्याव्यात. तर पुढचा विभाग या ठिकाणी आरोग्य संविधान डॉक्टर लोक काही दवा घेऊन आलेले आहेत. इथे प्रति गुरुवार रविवारी cancer चे अनेक रुग्ण येतात. हा दवा cancer मुक्त करणार आहे, बिना केमो, बिना वेदना, बिना शस्त्रक्रिया. या प्रित्यर्थ आपण trimbakeshwar ला मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल गरिबांसाठी आणि मोफत सेवा देण्यासाठी त्याचं बांधकाम चालू आहे हे आपणाला कदाचित माहीत असेल. त्यासाठी जनकल्याण योजना ही देशभरात राबवली जात आहे. गरिबांना त्या ठिकाणी मोफत संधी मिळावी हा त्यामागचा उद्देश आहे.
मसाल्याच्या डब्यामध्ये असणारी जी दवा आहे ती भगिनींनी त्याचा अभ्यास करावा. छोटे मोठे आजार आणि त्यावर घरगुती उपचार या मसाल्याच्या डब्यात दिलेले आहेत. त्या बाबी आपण कृपया त्या डब्याची यादी करावी, त्या समजून घेण्याचा प्रयत्न करावा आणि कुटुंबियांचं आरोग्य निरोगी आणि अबाधित राहील यासाठी या विभागाशी आपण सुसंवाद साधावा. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत. वास्तुविषयक निवारा म्हणून धोरणात्मक दृष्टीनं इथे वास्तूवर उपचार केले जातात बिना तोडफोड, ते आपण कृपया जाणून घ्यावं. घरामध्ये बंद पडलेली घड्याळं का नसावी, फाटलेले कपडे, तुटलेल्या चपला, फुटलेली भांडी का नसावी, किचनला काळ्या रंगाचा दगड का लावू नये, या साऱ्या बाबी या ज्ञानदान एक ते चारमध्ये जाणीवपूर्वक दिलेल्या आहेत. त्याची पानं आपण चाळावी. खरं तर ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जात आहे, म्हणून आपण या ग्रंथांची पानं चाळावीत. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार, वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत. त्यांनी गरजूंसाठी किंबहुना ज्यांना केंद्राविषयी, जागेविषयी, कानूनविषयी विचारणा करायची आहे त्यांनी आधी आमच्या कायदेशीर सल्लागारांशी संवाद साधून नंतर इतरांकडे आपली मांडणी मांडावी हे कळकळीचं आवाहन. सोबत प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले असतील त्यांनी देखील आपला परिचय, सोबत आलेले पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी असतील, दुर्ग अभियान प्रतिनिधी असतील, बचत गट प्रतिनिधी असतील, याज्ञिकी प्रतिनिधी असतील, या सर्वांनी येऊन आपला परिचय करून द्यावा. सध्या वादळाचे दिवस आहे. याज्ञिकी प्रतिनिधींनी तो वादळी ध्वज लावल्यामुळं येणारं संकट कसं टळतं हे आपण यातून समजून घ्यावं आणि भूकंप येऊ नये म्हणून या भूकंप यंत्राचा आपण वेळोवेळी वापर करावा हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत आणि समृद्ध केलेला विभाग आहे. त्यांनी पुढे येऊन या विभागाचं ओळख परिचय करून द्यावा.
तथापि आज काही अनेक नव्या भगिनींनी येता येता स्वामींच्या कानावर दोन गोष्टी घालणार आहेत. त्या लेखी असतील तथा तोंडी असतील तर त्या लेखी घाला, तोंडी न सांग. त्यातली पहिली समस्या व्यसनाधीनता आहे. काही कुटुंबातले सदस्य चोरून व्यसन करतात, तंबाखू तरी खातीन, गुटखा खातीन, मद्यपान करतीन, धूम्रपान करतीन, मांसाहार करतीन. हे कुटुंबात भगिनींना मान्य नाही. आणि या गोष्टी थांबवायच्या असतील तर इथे शंकराची पिंड तथा रुद्रयंत्र आहे, त्यावर आपण महिम्न तथा रुद्र अभिषेक पाण्याचा करून साचलेलं तीर्थ जमा करून ते जर तुमच्या कुटुंबियांना दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि तुमचे सदस्य कुटुंबातले निर्व्यसनी शाकाहारी होतील. हे तुम्हाला जर शक्य असेल तर घर बसल्या हे करून बघा. ज्या भगिनी शिवपिंडीवर रोज पाण्याचा अभिषेक करतात त्यांनी हात वरती करावे. ज्यांचे हात वरती आहेत त्यांनी संबंधित भगिनींना तुम्ही जी सेवा करता त्या सेवेचं महत्त्व सांगा. धन्यवाद. पुढचा दुसरा प्रश्न, डोक्यावर वाढणारं कर्ज. उपाय आहे, त्याचं नाव आहे श्रीयंत्र. हे भगवान विष्णू आणि लक्ष्मीजींचं आसन आहे. त्यावर आपण कमळगड्ड्याची माळ अर्पण करून दुसऱ्या हातात तुळशीची माळ हातात घ्यावी. ती भगवान विष्णूंना प्रिय आहे. या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र म्हणावा. नंतर श्री सुक्ताचं पठण करावं, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा वाचावं. या सगळ्या गोष्टींना मोजून अर्धा तास फार झाला. ज्या भगिनींजवळ अर्धा तास वेळ आहे चोवीस तासापैकी, त्यांनी बिनबोभाट ही सेवा फावल्या वेळेत करावी, जेव्हा वेळ असेल तेव्हा. वेळेचं बंधन नाही, कारण बऱ्याच मुली सासूरवाशी असतात, त्यांना जमेल तेव्हा करा. आणि प्रतिपौर्णिमेला आमच्या साऱ्या जगातल्या माता भगिनी लक्ष्मीची उपासना म्हणून दर पौर्णिमेला वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवतो. ही मराठी पाच अध्याय पोथी वाचतात आणि घरच्या घरी स्वतः सत्यनारायण करतात. ज्या भगिनी स्वतः सत्यनारायण करत असतील पौर्णिमेला त्यांनी हात वरती करावे.
आज कमी हात वरती आलेले आहेत, म्हणजे उर्वरित भगिनी नव्या आहेत, त्यांना हे कोण सांगेन तुमच्याशिवाय. म्हणून हातवर असणाऱ्या भगिनींनी आज इथे समजून सांगण्याची जिम्मेदारी अत्यंत श्रद्धेनं करावी, हे कळकळीचं आवाहन, कारण समजून सांगायला खूप माणसं लागतात. म्हणून आपण जाणकार बुजुर्ग आणि जुन्या सेवेकरी भगिनी आणि पुरुष प्रतिनिधींनी सर्वात प्रथम समजून सांगण्याचं काम करा. बरेच काही आजारी रुग्णांना धुमावती तीर्थ घ्यायला सांगितलं जातं, ते कसं घ्यायचं ते माहीत नाही. मृत्युंजय तीर्थ कसं करायचं, गायत्रीचं तीर्थ कसं करायचं, आरोग्य यंत्राचं तीर्थ कसं करायचं ते माहीत नाही. पण इथे बसलेले समजून सांगणारे सेवेकऱ्यांना ते ठाऊक आहे. म्हणून एका फुलपात्रात पाणी घेऊन, पिण्याचं पाणी, त्यात हे मधले तिघं बोटं स्पर्श करून तो मंत्र म्हणून अभिमंत्रित केलेलं तीर्थ देणं, ही कृती करणं त्याला धुमावती तीर्थ म्हणतो. खरं तर सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत आणि आपण शंका निरसन करण्यासाठी एकदा नाही समजलं आपण चार वेळा आमच्या प्रतिनिधीद्वारा समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि कधी प्रश्न मांडताना तोंडी न मांडता लेखी थोडक्यात मांडा, म्हणजे आपल्याला विसर पडत नाही. दिलेली सेवा घरी जाईपर्यंत विसर पडणार नाही, हे पण आपण ध्यानात ठेवावं. असं या सर्व करत असताना आपण पर्जन्य सूक्ताचं पठण काही चैत्रशुद्ध पाडव्यापासून सुरू केलेलं आहे. येणारं पर्जन्य मृग नक्षत्रापासून अनावृष्टी अतिवृष्टी टाळून सुवृष्टी व्हावी यासाठी सर्वांनी ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा. शेतकरी सुखी तर जग सुखी, या जीवसृष्टीला सुखद असा आशीर्वाद पर्जन्य देवतेनं द्यावा. कारण सध्या वादळी पाऊस जिकडे तिकडे चालू आहे, वादळ होतं पण तो पाऊस कुच कमी आहे. म्हणून आपणाला येणारा जो पर्जन्य असेल त्यानं नद्या, विहिरी, तळी तुडुंब भरावीत, शेती चांगली पिकावी, पशु पक्षी प्राणी यांना मुबलक पाणी वर्षभर मिळावं अशी मागणी या सुक्तात केलेली आहे. प्रत्येकाला प्यायला पाणी लागतंच, हे प्रत्येकानं सुक्त मानवजातीनं म्हणावं. तो कुठल्या धर्माचा आहे, जातीचा आहे याशी काही देणं घेणं नाही.
परंतु आपण या बाबींकडे सहानुभूतीपूर्वक लक्ष घालावं एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन आपण सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करू. सर्वप्रथम मौनानं भगिनी नंबर एकच्या गेटनं समाधी मठ औदुंबराला वळसा घालून दरबारात मुजरा न करता उभ्यानं दर्शन घेऊन जागेवर बसतील. पाठोपाठ पुरुष वर्ग नंबर दोनच्या गेटनं प्रतिनिधी स्वयंसेवक सांगतील त्याप्रमाणे करतील, मौनानं येतील. याप्रमाणे आपण हात जोडू, प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.